आज महाराष्ट्रात बारावीचा निकाल जाहीर झाला. या निकाल लागल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष गेलं मस्साजोगला. कारणही तसंच आहे. मस्साजोगचे दिवंगत सरपंच santoshdeshmukh यांची कन्या वैष्णवी देशमुख हिने बारावीत तब्बल 85% गुण मिळवले. एवढा मोठा आघात होऊनही वैष्णवी देशमुख हिने मोठं यश संपादित केलं. त्यामुळे महाराष्ट्रातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. खुद्द खासदार सुप्रिया सुळे यांनी वैष्णवीला फोन करून शुभेच्छा दिल्यात. तसेच फेसबुकवर पोस्ट करूनही त्यांनी शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील वैभवीला शुभेच्छा दिल्या. तसेच पुढे काय करणार, जी काही गरज असेल ते मला सांग, असं एकनाथ शिंदे म्हणाले.
अरे मॅडम, पेढे कुठे आहेत?
आहेत ना.
कॉंग्रॅच्युलेशन.
सगळा आनंदच आपला हिरावून घेतलाय ताई, कशाचे पेढे आणि काय.
खरंच आहे का, काय करू मी, मला तेच वाटत होतं, काय तू संघर्ष केलायस, टू गुड, आणि एवढे मार्क पडले. खरंच तुझं किती कौतुक केलं तरी कमी आहे. मला तुझा खूप खूप सार्थ अभिमान.
Thank you ताई.
And I am very sorry about what is happen.
हा, 85.33. हा, तर नीटचा काल. धन्यवाद सर. हो, चाचाला बोलतोय.
हॅलो साहेब. हां साहेब, काय नाही, वाटच बघत होतो. मला आलता मला. हो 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 साहेब. हो साहेब, हो साहेब, हो हो. आता ती एक दोन दिवसामध्ये ठरवून कळवतो सगळ्यांनाच, म्हणजे तिला काय करायचं काय नाही वगैरे. हो हो. हो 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 साहेब, हो.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.